भरोसा सेलच्या नवीन कार्यालयाचं उद्घाटन माननीय पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंगल सर यांच्या हस्ते पार पडलेला आहे. सर या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल प्रथम सरांचं मी स्वागत करते. त्यानंतर माननीय joint CP sir Reddy sir, additional CP crime sir Pardeshi sir, additional CP Rathod sir, additional CP sir Dabhade sir, सर्व माननीय डीसीपी सर, सर्व माननीय एसीपी सर, तसेच सर्व पोलीस स्टेशनचे जे पोलीस निरीक्षक या ठिकाणी उपस्थित राहिले त्यांचं देखील मी स्वागत करते. तसेच जे पत्रकार बंधू देखील उपस्थित राहिले त्यांचं देखील मी स्वागत करते. तसेच आमचे समुपदेशक यांचं देखील मी भरोसा सेलच्या वतीने स्वागत करते. भरोसा सेलची स्थापना 1 जानेवारी 2017 रोजी झाली होती. प्रथम आपलं कार्यालय सुभाषनगर टी पॉइंटला होतं. सदरचं कार्यालय हे भाडेतत्वावर होतं. त्यामुळं आपण या ठिकाणी आपल्या स्वतःच्या इमारतीत, पोलीस आयुक्तालयाच्या इमारतीत आज रोजी आपण शिफ्ट झालेलो आहे. भरोसा सेलमध्ये विशेषतः महिलांच्या समुपदेशनाच्या तक्रारी सॉर्ट केल्या जातात. सन 2017 पासून आज पावे तर भरोसा सेलला एकूण 17,740 तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. त्यापैकी 8,059 तक्रारीमध्ये समेट झालेला आहे. भरोसा सेलचा समेटचा आकडा 39% आहे. तसेच भरोसा सेलमध्ये ज्येष्ठ नागरिक कक्ष व दामिनी पथक हे देखील दोन्ही कार्यरत आहेत. भरोसा सेलच्या वतीने सर्वांचं मी स्वागत करून माननीय ॲडिशनल सीपी क्राईम सरांना विनंती करते की त्यांनी दोन शब्द मार्गदर्शन करावे.
सर, जॉईंट CP sir, माझ्या सर्व सहकारी अधिकारी मित्र, सर्व पत्रकार मित्र, सर्व कौन्सिलर्स, सर्व महिला बंधू आणि भगिनी, भरोसा सेल एक मला असं वाटतं की काळाची गरज झाली आहे. पूर्वी असं होतं की कुटुंब व्यवस्था एकत्रित कुटुंब व्यवस्था होती आणि मग काही प्रॉब्लेम झाला तर घरातच प्रॉब्लेम डिस्कस व्हायचे आणि मग घरातच प्रश्न मिटायचे. पण काळ बदलला, मॉडर्नायझेशन झालं, कॉम्प्युटरायझेशन झालं आणि मग एकल कुटुंब पद्धती मोठ्या प्रमाणावर सुरू झाली. मग घरात बोलताना एक वेळ संवाद नाही, थोडं काही झालं की एकमेकाशी बोलायचं नाही आणि त्यातून मग वाढणारा विद्वेष. मग कुणातरी ह्या भरोशाची गरज पडायला लागली.
आणि म्हणून जे जे शासनानं सुरू केलेलं आहे भरोसा सेल, हे अतिशय महत्वाचं आहे असं मला वाटतं. ही चांगली इमारत नव्हती, मग माननीय CP सरांनी प्रयत्न करून त्याला ही पहिली सोडावं लागली आपल्याला काही कारणामुळे आणि ही इमारतच नव्हती, त्यांना ठेवायचा मोठा मोठा प्रश्न होता आणि सरांनी प्रयत्न करून ही इमारत मिळवली. आणि आपण पाहिलं असेल तर फिरून पण खूप चांगली जागा झाली आहे. सगळ्या आलेल्या महिला आणि त्यांच्या नातेवाईकांना बसण्यासाठी देखील आणि काउन्सिलरसाठी देखील 6 दालनं झालेली आहेत. आज माननीय CP सरांच्या प्रयत्नामुळे ही चांगली इमारत या ठिकाणी झाली भरोसा सेलसाठी. आणि मूळ एरियाही मोठा आहे, एरियाही छान झाला आहे आणि नक्कीच इथं चांगलं काम या ठिकाणी होईल. सूर्य मॅडम सांगत होते तसं 39% लोकांना त्यांनी समुपचारानं घरी परत पाठवलंय. मला वाटतं हे फार मोठं काम आहे, सामाजिक काम आहे, वेगळ्या तऱ्हेचं काम आहे, क्राईमची थोडं हटके असं काम आहे, पण 4 कुटुंब एकत्र जोडण्याचं काम आहे आणि कुटुंब व्यवस्था व्यवस्थित राहिली तर मला वाटतं बरेच प्रश्न मिटतात. त्यामुळे भरोसा सेल अतिशय महत्वाचा आहे. सूर्य मॅडम त्यांची टीम अतिशय चांगलं काम करते आणि मी या प्रसंगी त्यांना शुभेच्छा देतो. आणि जास्तीत जास्त कुटुंबाचा समेट कसं होईल याचा गुन्हा दाखल करण्यापेक्षा हे बघितलं पाहिजे. लाखो
प्ले एरिया बनवायचे तेही आपल्याला अजून करायचे, तो राहिलेला आहे इथे करू किंवा बाहेर ते शेड वगैरे लावून तर तेही आपल्याला करायचं, जेणेकरून त्यांनाही वाटेल की आपण जातोय तिथे आमच्यासाठी, आमच्या हक्काच्या त्यांना पण एकदम असं काही वाईट वाटणार नाही. बसण्याची जागा आपल्याला अजून चांगली इथे करायची आहे, चांगले बेंचेस वगैरे सूर्य मॅडम आपण लावा. आपले DCP detection आहे आणि आपले ACP आणि जे ॲडिशनल CP ते पर्सनली इंटरेस्ट घेत आहे. आम्ही ज्या ज्या वेळेस मीटिंग्स झाली मी फार रागवलो त्यांच्यावर, अजून काय वेळ तुम्ही येत आहे, दरवेळेस ते सांगत होते की होईल होईल लवकर आम्ही करतोय. एक वेळेस त्यांची आंखामध्ये आसू पण आले होते, अरे तर इतका मी रागवलो होतो. परंतु आज रिझल्ट आपल्याला दिसत आहे. आपल्याला काम करून घ्यायचं, जसं आम्ही सांगितलं लोक येतात ज्यावेळेस आपल्याकडे फार निष्ठा आणि येतात, फार येतात.
म्हणून सर बीपी पण वाढवला.
तसेच इथे जे आपला सिनियर सिटीजनसाठी पण आपले लोक जे तिथे जसे बसत होते तिथेही ते राहणार आहे आणि त्यांचेही भरपूर प्रॉब्लेम्स येतात. मग त्यांची जी अडचण आहे ते आपण कसे सोडू शकतोय तर त्याच्यासाठी आपण अजून काम करू. मुलांसाठी आपल्याला भरपूर काम करायचे आणि याचं काम अजून कसे वाढेल हे करायचे आहे. तुमची जे इन्फॉर्मेशन आहे ती आपले वेबसाईटवर येत नाही, ती इन्फॉर्मेशन आपल्या वेबसाईटवर टाकली पाहिजे आपण, जेणेकरून लोकांना कळेल की NAGPUR शहरामध्ये इतका चांगला एक सेल आहे, जिथं आपण गेलो तर तिथे आपलं काम होईल. हे विश्वास अजून लोकांच्या वाढवायचे आपल्यावर. आपल्या सगळ्यांच्या हे नवीन जागामध्ये स्वागत आहे.
सुरुवातीला ज्यावेळेस एक डिसिजन घ्यायचं होतं की आता ही बिल्डिंग आपल्याला घ्यायची आहे, मग कुठे आपण सुरू करू? भरपूर असं पण सांगण्यात आलं, फार लांब पडेल हे, परंतु मला असं वाटतंय की ही आपली हक्काची जागा आहे आणि इथे जर आपण काही करणार तर आपण कधी काही कुठल्याही प्रकारची डेव्हलपमेंट आपण इथे करू शकतोय. मग आपण ही जागा निवडली. प्रेशर भरपूर होता, परंतु मला असं वाटतं की आपले जे काउन्सिलर्स आहे आणि आपलं जे पोलीस निरीक्षक भरोसा सेल किंवा इतर जे त्यांचे स्टाफ आहे त्यांना आवडेल ही जागा. आणि परंतु एक मला तुमच्या सगळ्याचं अभिनंदन करायचं आहे भरोसा सेलच्या, की जवळपास 98% केसेसमध्ये तुम्ही हे यश मिळवलेलं आहे आणि 2% जे आहे ते राहिलेले आहे, त्यांची काउन्सिलिंग सध्या चालू आहे 2017 पासून, म्हणजे सगळा निपटारा आपण केलेला आहे. म्हणून आपण समजू शकतोय की किती मेहनत आपले स्टाफनी आणि काउन्सिलर्सनी घेतली असेल याच्यात, कारण एक एक केसमध्ये समजवणे म्हणजे दोन्ही पार्टीजला, त्यांच्यासोबत वकील बाबू पण येतात, मग त्यांना समजवणे, त्यांच्याशी तोंड म्हणजे how to face it, तर तो एक फार मोठा एक चॅलेंज असतो. तर हे चॅलेंजेस घेऊन आपण हे सगळं काम करताय, भरपूर चांगली गोष्ट आहे. कारण सध्याची परिस्थितीमध्ये काही वर्तमानपत्रामध्ये आपण आत्ताही पाहिलेलं आहे की कसे किती केसेसमध्ये डिवोर्स होतात किंवा भांडण होतात आणि भांडण जे होतात मग तिथे थांबत नाही, एक दुसऱ्यावर केसेस होतात, क्रिमिनल केसेस पण होतात. आणि हे जे आपलं काउन्सिलिंग जर व्यवस्थित झाली तर ते केसेस पण थांबतील. मग ही जे काम आहे सोपा नाही आहे. बघितलेलं आमच्याकडेही ज्यावेळेस केसेस येतात त्यांना समजवणे, सांगणे आणि सॅटिस्फाय करणे फार कठीण काम आहे. मग हे काम आपल्याला जसं आत्तापर्यंत आपण केलेलं आहे, अजून चांगली रीतीने आपल्याला हे काम करायचे, जेणेकरून जे लोकांचा भरोसा आहे आपल्यावर की आपण तिथे गेलो तर आमची कुठेतरी सुनवाई होईल. आणि जे आपले वकील वगैरे असतात त्यांचा वेगळा असतो की आम्ही करून देतो, तू थांब थांब राहा, मी तुला मदत करतो आणि केस आपणच जिंकणार, आणि याच्यात ते लावून देत करतात आणि दोन्ही वकील बाहेर जाऊन कॉम्प्रोमाइज पण करतात. आणि त्याच्यानंतर हे जे आहे भांडण करणारे ते बायको आणि तो माणूस, त्यांचे भांडण चालू राहतात आणि त्यांचं कॉम्प्रोमाइज कुठेतरी होतो, तू असा कर, तू असा कर, असं जनरली चालू राहतो. सगळे केसेसमध्ये होत नाही. आणि चांगले वकील आहेत आपल्याकडे, समजदार वकील आहेत.
भरोसा च्या नवीन इमारतीच्या नूतनीकरणाकरिता माननीय पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल यांनी वेळोवेळी आम्हाला महत्त्वाचे मार्गदर्शन केले आणि या कार्यक्रम त्यांच्या त्या मार्गदर्शनामुळेच आमचं आज कार्यालय इतकं छान झालं आहे आणि आमच्या खात्याच्या जागेवर झालेलं आहे. आज कार्यक्रमामध्ये सरांनी उपस्थित राहून आपल्याला छान मार्गदर्शन केलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानते. त्यानंतर माननीय सहपोलीस आयुक्त श्री रवींद्र रेड्डी सर यांनी आज इथे उपस्थित राहून सर्वांना मार्गदर्शन केले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. त्यानंतर माननीय अपर पोलीस आयुक्त गुन्हे श्री परदेशी सर यांनी व्हिजिट देऊन काय काय कमतरता आहे त्याच्याबद्दल आम्हाला मार्गदर्शन केलं, त्याप्रमाणे आम्ही पूर्तता करून घेतली आणि आज कार्यक्रमामध्ये उपस्थित राहून त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. त्यानंतर माननीय पोलीस उपायुक्त डिटेक्शन सर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त डिटेक्शन सर त्यांनी वेळोवेळी कार्यालयाला व्हिजिट करून काय काय कमी आहेत आणि काय काय आणखी करायला पाहिजे चांगलं, त्याबद्दल आम्हाला मार्गदर्शन केलं आणि आज कार्यक्रमामध्ये उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. त्यानंतर माननीय पोलीस उपायुक्त मुख्यालय अश्विनी पाटील मॅडम त्यांनी आमच्या या कार्यक्रमाच्या नूतनीकरणाकरता भरपूर मार्गदर्शन केलं आणि वेळोवेळी आम्हाला मदत केली, त्याबद्दल आणि आज उपस्थित राहिल्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.
कि हम जो है 2017 से भरोसा सेल शुरू है इस शहर में, NAGPUR शहर में, और इसने बहुत अच्छा काम किया है पिछले सालों में और लगभग 17,500 एप्लीकेशन जो है इन्होंने एप्लीकेंट्स जो हैं जिनके कॉन्फ्लिक्ट थे उनको रिजॉल्व किया है। आज तक जो है 98% इनका रिजल्ट है और 2% है वो भी इसी तरह से रिजॉल्व होंगे। और इसमें जो है हमारे जो काउंसलर्स हैं वो काउंसलर्स का भी बहुत इंपॉर्टेंट रोल है। हमारी जो भरोसा सेल के जो पुलिस निरीक्षक हैं उनका जो स्टाफ है ये बहुत अच्छे से काम कर रहे हैं। इसके अलावा यहाँ पे सीनियर सिटीजन्स का भी सेल है, तो ये सब जो है काफ़ी इस विषयों पे काम करते हैं। और इसमें यही नहीं सिर्फ अवेयरनेस का भी इनका काफ़ी अच्छा काम है। पहले जहाँ सेंटर था वहाँ से हमें यहाँ पे शिफ्ट होना पड़ा कुछ कारणों से, परंतु यहाँ पे काफ़ी अच्छी हमने व्यवस्था की है और आने वाले समय में लोगों का जो भरोसा है भरोसा सेल के ऊपर, वो इसी तरह से हम लोग उस पर काम करेंगे जिससे कि लोगों का और भरोसा बढ़े और लोगों का काम हो। जो कपल्स हैं जिनके बीच में कुछ छोटे कारण से, बड़े कारण से कोई झगड़े हैं तो उनको निपटाने का और उनको किस तरह से सेटल हो इश्यूज और उनके जो कोर्ट जाने से पहले अगर उनका आपस में उनके केसेस सॉल्व हो सकते हैं तो उस पर हम लोग काम करेंगे।
सर, NAGPUR की जनता को किस तरीके से जो है कौन सी कौन सी समस्याओं पर भरोसा सेल उन्हें न्याय दिलाएगा?
अगर कोई कपल है, दाम्पत्य है, उनके अगर आपस में कोई झगड़े हैं तो वो झगड़ों को लेके कोर्ट जाने से पहले वो यहाँ पे आते हैं, क्योंकि शासन की भी गाइडलाइंस उस तरह से है। तो आने के बाद में उनको सुना जाता है और किसी भी तरह के हो, कोई भी कारण हो, वो कारण यहाँ पे लेके आ सकते हैं। उसको डिसाइड किया जाता है कि इसमें उनको काउंसलिंग कैसे करना है। अगर उनका काउंसलिंग के बाद में भी अगर उनमें आपस में समझौता नहीं होता तो आगे की कार्रवाई हम उसमें करते हैं।
सर, पुलिस प्रशासन की ओर से जनता को क्या आह्वान किया जाए?
मैं सभी को ये कहना चाहूँगा कि आप जो है ये भरोसा सेल पे विश्वास रखिए। अगर कुछ होता है, कोई भी आपस में कोई झगड़ा ना करे। अगर कोई इश्यूज हैं तो हमारे पास में लेके आए। हमारे पास में ट्रेंड काउंसलर्स हैं और वो आपकी पूरी मदद करेंगे। आप कोई भी कायदा या फिर किसी भी तरह इश्यूज को एक लिमिट के बाहर ना लेके जाएं और हमारा कर्तव्य है कि हम आप लोगों की सेवा में हैं और मियाँ बीवी में, हस्बैंड वाइफ में अगर कुछ झगड़े हैं तो हमारे सामने रहे, हम आपकी पूरी मदद करेंगे।